नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर समाज कल्याण विभागाचे तुम्हाला मेल किंवा SMS प्राप्त झाले असतील तर ते डाउनलोड वगैरे करण्यासाठी इश्यू किंवा कोणाला कळत नाही आहे. सो त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे काही तुमचे हॉल तिकीट आहेत ते या ठिकाणी अशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप डाउनलोड करा. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा किंवा तुम्हाला जो काही मेल वगैरे प्राप्त झाला आहे ना तो मेल उघडा आणि त्या ठिकाणी जी काही लिंक वगैरे प्रोव्हाइड केलेली आहे त्या लिंकवर जाऊन जे काही तुमची ID आणि पासवर्ड आणि जो काही कॅप्चा आहे ना शेवटी तो व्यवस्थित भरा बरं. काही काही विद्यार्थी कॅप्चा वगैरे व्यवस्थित भरत नाहीत आणि नंतर म्हणतात इनव्हॅलिड कार्ड डिटेल्स म्हणून येत आहे म्हणून. सो व्यवस्थित भरून लॉग इन करून घ्या. त्यानंतर पुढं काय तुम्हाला अशा पद्धतीनं इंटरफेस त्या ठिकाणी ओपन होईल. ती इन्फॉर्मेशन वगैरे हाईड केलेली आहे. सो तर काय करायचं, अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला आला तर या तीन डॉटवर जे आहे ते क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं दोन जे आहेत ते इंटरफेस तुम्हाला उघडले जातील, ज्या ठिकाणी ॲप्लिकेशन डिटेल्स किंवा ॲप्लिकेंट जे काही डिटेल्स असतील त्यावर न क्लिक करता पोस्ट सिलेक्शन यावर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे ते अशा पद्धतीने तुमच्याकडे फॉर्म या ठिकाणी ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर परत या तीन डॉटवर क्लिक करा आणि तुम्हाला जे आहे ते ॲडमिट कार्ड म्हणून इथं दिलं जाईल. सो ॲडमिट कार्ड जेव्हा दिसेल त्यावर तुम्ही क्लिक केलात तर तुम्हाला ॲडमिट कार्डचं जे काही आहे ते अशा पद्धतीनं, एक मिनटं हां, हे अशा पद्धतीनं ॲडमिट कार्ड येईल आणि तुम्हाला हे जे डाउनलोडचं दिसत आहे ना त्याला डाउनलोड करून घ्या. ओके, परत बघा हे अशा पद्धतीनं जर आलं तर याला काय करा, या व्ह्यू ऑप्शनवर क्लिक करा. लक्षात असू द्या, सगळ्यात अगोदर यावर क्लिक करा अथवा यावर जरी क्लिक केलात तरी तुम्हाला येऊन जाईल. आलं लक्षात? सो माझ्याकडे टेस्ट सिरीज वगैरे आहे, ज्यांना कोणाला जॉईन करायचं असेल करून घ्या. काही डाऊट असतील कळवा, सगळ्या प्रश्नपत्रिका आपण त्या ठिकाणी सोडवलेल्या आहेत, त्या व्यवस्थित पाहून घ्या आणि बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. धन्यवाद. ज्यांनी कोणी फॉर्म भरला आहे त्यांच्यासोबत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. ओके.